एळावी गावचे सुपुत्र आमचे मार्गदर्शक लोकनेते माननीय विजयराव अण्णा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा श्री हनुमंत विठ्ठलराव चव्हाण उपाध्यक्ष श्री पंडितराव बापूसाहेब भोसले सेक्रेटरी श्री बाबुराव विठोबा माने सहसेक्रेटरी श्री मच्छिंद्रनाथ तांबळे मुख्याध्यापक बाबासाहेब पाटील विद्यामंदिर एळावी कार्यकारी मंडळ श्री निवृत्ती हैबती सौर्यवंशी श्री रमेश बाबुराव पाटील श्री अविनाश पांडुरंग पाटील श्री प्रकाश निवृत्ती माने श्री संदीप लक्ष्मण पाटील श्री दिनकर सखराम पाटील श्री प्रवीण विजयराव पाटील श्री अमित विजयराव पाटील श्री शशिकांत हिंदूराव सावंत श्री प्रशांत भास्कर चव्हाण श्री अशोक गणपतराव पाटील श्री निवास उद्धव जाधव श्री किरण शिवाजी सूर्यवंशी श्री संभाजी ज्ञानू जाधव श्री भगवान दादू कोकाटे व्यवस्थापक मंडळ श्री महादेव आनंदा जाधव श्री दिनकर पांडुरंग चव्हाण श्री शमशुद्दीन हुसैन मुल्ला श्री दत्तात्रय पांडुरंग यादव श्री दिलीप भानुदास पाटील श्री गणपतराव दत्तात्रय राजमाने श्री संभाजी मारुती माने श्री पोपट निवृत्ती माळी निमंत्रित श्री पांडुरंग संभाजी भंडारे निमंत्रित स्वेच्छुक सिद्धेश्वर शिक्षण मंडळ येळावी बाबासाहेब पाटील विद्या मंदिर येळावी सर्व सभासद शिक्षक शिक्षक केसर कर्मचारी वृंद आणि विद्यार्थी विद्यार्थिनी